जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
कळेतील खड्ड्याच्या साम्राज्यात आंदोलनाचा अनोखा शंखनाद, गढूळ पाण्यात बैलगाडी शर्यत. कळे बाजारपेठेत रस्त्याचा रस्ताच दिसेनासा झाला आहे. खड्ड्यांमध्ये गटारगंगा वाहते आणि प्रशासन मात्र गाढ झोपेत आहे. या बेफिकिरीविरोधात कळेतील तरुणाने रस्त्यातील खड्ड्यांमध्ये तुंबलेल्या गढूळ पाण्यात अनोखं आंदोलन करून साऱ्यांचं लक्ष वेधलं आहे. कोल्हापूर राजापूर महामार्गावरील कळे गावातील मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावर खड्ड्यांचा भस्मासूर झालाय. पावसाचं पाणी आणि सांडपाणी रस्त्यावर साचून गटारगंगा वाहते. जांभळी कासारी न्यूजसाठी कळेहून राम करले.
या प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हे काम चालू करण्यात यावं, नाहीतर अशीच बैलगाडी आम्ही पी डब्ल्यू डीच्या कार्यालयात नांगरासकट नेऊ. या बाजारपेठेतील व्यापाऱ्यांची एवढी दयनीय दयनीय अवस्था झाली आहे.
बाजारपेठ आणि त्या बाजारपेठेची ह्या अशी रस्ता रस्त्याचा अवस्था बघून आम्हालाच घेऊन येते या. तेव्हा किती या रस्त्यातनं आपण चालायचं आणि हे करायचं. चिखलाचं लोट बघायला गेले तर चालायचं सोडा, गाडीवरून जाणारी पण सगळी घाण होत्यात.